नमस्कार. पुण्याजवळ वेल्हे तालुका आहे, तिथे तोरणा किल्ला आहे, त्याच्या पायथ्याशी घनदाट जंगल आहे आणि तिथे सगुणाबाई ढेबे नावाची एक आजी राहते, वय शंभर वर्षांपुढे, आणि एकट्या राहतात त्या तिथे. एका लेखकाने त्यांची भेट घेतली होती, त्या भेटीचं वर्णन आहे आपल्याकडे, त्यातून त्यांचं आयुष्य थोडंफार समजतं. आपण हेच बघणार आहोत की सगुणा आजींचं हे एकाकी जीवन कसं आहे. खडतर तर असणारच, पण त्यातही त्या कशा समाधानी आहेत, त्यांची जीवनशैली काय आहे. चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या घरापासून. त्यांचं घर आहे ना, ते तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी आहे, पण एकदम घनदाट जंगलात, झाडांमध्ये लपलेलं आहे. दगड मातीचं साधं घर आहे, जुनं आहे खूप, सत्तर वर्षांपेक्षा जास्त जुनं असं म्हणतात. रस्ता पण अवघडच, कच्ची वाट आहे, चिखल वगैरे असतो, म्हणजे लेखकाला पण बरीच कसरत करावी लागली तिथे पोहोचायला. घर मोडकळीस आलेलं आहे, काही भिंती पडल्या आहेत. अशा परिस्थितीत एकटं राहणं म्हणजे पंचवीस वर्षांपूर्वी त्यांचे पती वारले तेव्हापासून ते एकट्याच. स्वतःला त्या वनवासी म्हणतात. कुणी नातेवाईक वगैरे नाहीये जवळ. घरात वीज आहे, ही एक चांगली गोष्ट, पण बाकी सोयीसुविधा नाहीच आहेत. रानडुकरं येतात, वाघ पण येतो म्हणे, पण त्या डुकरांपासून शेती वाचवण्यासाठी डबे वाजवतात. पारंपरिक पद्धत आहे ती. शांत, हस्तमुख आणि प्रेमळ चेहरा आहे म्हणतात. डोळ्यात एक वेगळीच चमक आहे. त्या स्वतः तर सांगतात की शंभर पूर्ण झाली, म्हणजे त्यांच्या आई कधी गेल्या, बहिणीला नातवंड परतवंड कधी झाली, यावरून त्या अंदाज बांधतात. त्या स्वतःला वाघाची मावशी म्हणतात. त्यांचं म्हणणं आहे की वाघाला उगाच दगड मारू नये, नाहीतर तो त्रास देतो. आणि त्यांचं प्राण्यांशी खूप घट्ट नातं आहे. सहा गुरं आहेत त्यांच्याकडे आणि त्यातला एक बैल आहे, त्यावर त्यांचा खूप जीव आहे. तो म्हणजे आधारच त्यांना. तो काही दिवसापूर्वी हरवला होता, तेव्हा त्या खूप शोधत होत्या त्याला. इतकंच काय, त्या रात्री त्याच्याजवळ झोपायच्या आणि एकदा त्यांनी त्यांना वाचवलं पण होतं म्हणे कुणीतरी हल्ला करत असताना. एका गायीने पण त्यांना मरणाच्या दारातून वाचवलं होतं, असा अनुभव त्या सांगतात. त्या आजही जात्यावर दळण दळतात, गिरणीचं पीठ नाही खात आणि स्वयंपाक चुलीवरच. लेखक आणि त्यांचे मित्र किराणा सामान घेऊन गेलेले त्यांना भेटायला, कारण आजींना काय हे आपलं सोशल मीडिया, गुगल पे वगैरे काही माहीत नाही, त्यामुळे मदत करायची तर प्रत्यक्षच जावं लागतं. आणि घराला दुरुस्तीची खूप गरज आहे असं दिसतंय वर्णनावरून. ही भेट शिवराज्याभिषेक दिनी झाली होती, म्हणजे सहा जूनला. लेखकांनी तसा उल्लेख केलाय की जसं महाराजांनी रयतेच्या सुखासाठी राज्य स्वीकारलं, तशाच भावनेने ही मदत केली. त्या सांगतात की एकदा डोंगराला वनवा लागला होता, तेव्हा त्यांनी मेंगाई देवीचा धावा केला आणि आग आपोआप विझली. तर अशी ही सगुणा आजींची कहाणी आहे. म्हणजे निसर्गाच्या जवळ पण कमालीच्या एकाकीपणात तरीही आत्मविश्वासाने आणि एका वेगळ्या समाधानात जगणाऱ्या आजी. आधुनिक जगापासून इतके दूर एकटं राहूनही समाधान मिळवता येतं, ही कल्पनाच वेगळी आहे. खरंच यावर विचार करण्यासारखा मुद्दा आहे की आपण नेहमी धावपळीच्या जीवनात समाधान बाहेर शोधतो, वस्तूंमध्ये, पैशात, पण आजींसारख्या व्यक्ती आपल्याला आठवण करून देतात की समाधान कदाचित आतूनच येतं, अगदी कमी साधनांमध्येही ते सापडू शकतं. आज आपण एका खूप म्हणजे खूप वेगळ्या नात्याबद्दल बोलणार आहोत, सगुणा आजी आणि त्यांच्या एका बैलाचं नातं. आजी सध्या काय म्हणतात त्याला, आपला हरवलेला बैल शोधतायत, ज्याला त्या आपला रक्षणकर्ता मानतात. आपल्याला ही सगळी माहिती सगुणा आजी आणि तिचं रक्षणकर्ता बैल या शीर्षकाच्या काही स्रोतांमधून मिळाली आहे. आणि आपलं उद्दिष्ट आहे की एका वृद्ध स्त्रीचा तिच्या प्राण्यावरचा हा एवढा विश्वास आणि त्यांच्या नात्यातली गुंतागुंत समजून घेणं. आणि असंही ऐकलंय की तो नुकताच एका कड्यातून वाचला होता, नाही का?
हो, अगदी. आणि त्यामुळेच ही गोष्ट जरा जास्त काळजीची वाटते. पण बघा, या बैलाचं महत्त्व आजींसाठी काही साधंसुद्धा नाहीये. आजी स्वतः सांगतात की याच बैलाने एकदा त्यांचा जीव वाचवला होता.
अच्छा.
तपशील नाहीये आपल्याकडे, पण कल्पना करा, एक प्राणी इतका संरक्षक की अनोळखी माणूस जवळ आला की सरळ अंगावर धावून जातो.
अरे बापरे.
इतकंच नाही, आजी रात्री त्याच्या अगदी जवळ झोपायच्या म्हणे, संरक्षणासाठी. तो आपलं तोंड आणि मान आजींच्या गळ्याखाली ठेवायचा. म्हणजे विचार करा, जणू काही तो त्यांचा राखणदारच. हे नातं खरंच किती विलक्षण आहे पा. म्हणजे प्राणी फक्त सोबती नाहीये इथे.
तो संरक्षक आहे.
अगदी, अक्षरशः संरक्षक बनला आहे.
खरंच अजब आहे हे. आणि म्हणूनच असेल कदाचित की आजी त्याला आपला एकमेव आधार मानतायत. म्हणजे नुसता आधार नाही, तर वडील, मुलगा, आई वडील सगळ्या नात्यांनी त्या त्याला पाहतायत. हम्म. हे त्यांच्या एकटेपणाबद्दल किंवा त्यांच्या भावनिक गरजांबद्दल बरंच काही सांगून जातं, नाही का?
निश्चितच. हे स्पष्ट दिसतंय की त्यांच्या आयुष्यातल्या ज्या काही रिकाम्या जागा आहेत, ते हे नातं भरून काढतंय. जेव्हा आपल्याला समाजातले नेहमीचे आधार मिळत नाहीत, तेव्हा असे बंध खूप घट्ट होतात. त्यांच्यासाठी त्या बैलाचं नसणं म्हणजे त्या म्हणतात निम्म आयुष्य तुटून जाणं, इतकी ओढ आहे. पण गंमत बघा, याच बैलाच्या बाबतीत अजून एक थोडा गुंतागुंतीचा मुद्दा पण आहे. आणि जिथे तो आजींचा इतका मोठा रक्षणकर्ता आहे, तिथे दुसरीकडे त्याने काय केलंय तर घराच्या भिंती पाळून घर मोडकळीस आणलंय. पण कदाचित हे आजींच्या त्या एकाकी असुरक्षित जगात टिकून राहण्याच्या धडपडीचं प्रतीक असावं. आता ही परिस्थिती त्याच्या नैसर्गिक स्वभावामुळे आहे की आजींच्या एकूण त्या हालाकीच्या परिस्थितीमुळे, हे नक्की सांगणं कठीण आहे. पण विचार करायला लावणारं नक्कीच आहे.
आणि याच सगळ्या परिस्थितीत आजींची चिंता अजून वाढलेली दिसतेय. स्वाभाविक आहे, एकतर बैल गायब झालाय, त्यात त्यांना भीती वाटते की कोणीतरी त्याला मारलं असेल की काय, आणि दुसरीकडे त्यांना रात्री गोठ्यात असलेल्या बाकीच्या गुरांची पण काळजी घ्यायला जायचंय. त्यांच्याकडे सध्या सहा गुरं आहेत असं कळतंय.
हम्म.
घर मोडकळीस आलेलं, त्यात हा रक्षण करणारा महत्वाचा बैल नाही, म्हणजे आजी सध्या खूपच असुरक्षित आणि एकाकी स्थितीत अडकल्यासारख्या वाटतायत. हा विरोधाभास त्या कशा हाताळत असतील? म्हणजे काही कळतंय का याबद्दल?
हम्म, थेटपणे नाहीये काही तसं, पण आजींची बैलासाठीची जी ओढ दिसतीये आणि त्याला शोधायची धडपड, त्यावरून असं वाटतं की त्यांच्यासाठी त्याची जी संरक्षक भूमिका आहे ती त्याच्या त्या विध्वंसक कृतींपेक्षा जास्त महत्वाची आहे सध्या तरी.
ओके.
प्राथमिकता त्याला परत मिळवणं हीच दिसते. तर थोडक्यात सांगायचं तर आज आपण सगुणा आजी आणि त्यांच्या बैलाच्या या अगदीच वेगळ्या म्हणजे असामान्य नात्याबद्दल बोललो. हे स्पष्ट आहे की हा बैल फक्त एक प्राणी नाहीये त्यांच्यासाठी, तो त्यांचा भावनिक आधार आहे, रक्षणकर्ता आहे, कुटुंबच आहे. त्याचं हरवणं आणि घराची पडझड यामुळे आजी सध्या एका मोठ्या संकटात आहेत हे नक्की.
हो, खरंय. ही कहाणी आपल्याला सोबतीच्या आणि संरक्षणाच्या ज्या मानवी गरजा असतात, आणि फक्त मानवीच नाही तर मानवेतर प्राण्यांसोबतच्या नात्यातल्या गरजांबद्दल पण खूप काही सांगून जाते. विशेषतः जेव्हा आपले पारंपरिक, सामाजिक किंवा कौटुंबिक आधार कमी होतात किंवा नसतातच, तेव्हा माणसं आणि प्राणी यांच्यात असे भावनिक आणि संरक्षणात्मक बंध तयार होऊ शकतात आणि ते किती पराकोटीचे घट्ट आणि कधीकधी असे गुंतागुंतीचेही असू शकतात, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्यांच्या जगण्यासाठी हे नातं किती महत्वाचं ठरतं हे यातून अगदी स्पष्ट दिसतंय.
त्यांची हिंमत, प्राण्यांवरचं प्रेम, त्यांचं ते वाघाची मावशी असणं आणि ते खडतर वास्तव सगळंच आपल्याला विचार करायला लावणार आहे.
खरंय. यातून काय महत्वाचं वाटतं?
मला वाटतं दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे माणूस कितीही प्रतिकूल परिस्थितीत टिकून राहू शकतो, जुळवून घेऊ शकतो. ही क्षमता अफाट आहे.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकाकीपणात निसर्ग आणि प्राणी हेच कसे सोबती बनतात, आधार बनतात, हे आजींच्या उदाहरणातून स्पष्ट दिसतं.
अगदी. आधुनिक जगापासून इतके दूर एकटं राहूनही समाधान मिळवता येतं, ही कल्पनाच वेगळी आहे.
हो ना.
खरंच यावर विचार करण्यासारखा मुद्दा आहे की आपण नेहमी धावपळीच्या जीवनात समाधान बाहेर शोधतो, वस्तूंमध्ये, पैशात. पण आजींसारख्या व्यक्ती आपल्याला आठवण करून देतात की समाधान कदाचित आतूनच येतं. अगदी कमी साधनांमध्येही ते सापडू शकतं.
बरोबर. निसर्गाच्या आणि प्राण्यांच्या सोबतीने सुद्धा एक पूर्ण आयुष्य जगता येतं, हे खूप महत्वाचं आहे.